नमस्कार मित्रांनो, मी सध्या उभा आहे तो ठाणे आणि पुणे या जिल्ह्यांना विभक्त करणारा जो आहे त्या ठिकाणी उभा आहे. हा जो दिसतोय तो कोकण कड्याचा काही भाग आहे आणि समोर जो दिसतोय तो कोकण कड्याच्या दोन भाग, कोकण कड्याचेच दोन भाग विभक्त करणारी जी दरी आहे त्या ठिकाणी थोडक्यात काय तर पुणे जिल्ह्याची जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याला जी सीमारेषा विभक्त करते ती म्हणजे बुबरा नदी, आणि त्या बुबरा नदीचं उगमस्थान आहे या ठिकाणी. अक्षरशः सह्याद्रीचे हे आपल्या कड्या कपारी पाहणं इतकं भयानक आणि अद्भुत आहे की अक्षरशः माझा आवाज मी आता बोलतोय तर तो घुमल्यासारखा वाटतोय मला. दुसरी गोष्ट, या कड्या कपाऱ्यांमध्ये अतिशय दुर्मिळ अशा आयुर्वेदिक वनस्पती मिळतात, ती जमा करण्याच्या निमित्ताने आमचे मित्र रमेश भालेकर अनेक वेळा इथं आलेले आहेत आणि मला पाहून भीती वाटते. यांनी अक्षरशः अनेक वेळा त्या कड्या कपाऱ्यांमध्ये जाऊन त्या वनस्पतींची किंवा फुलं काय असतील ती जमा केली जातापर्यंत, म्हणजे किती धाडसाचं काम आहे. मला केवळ पाहणं पाहणं हे सुद्धा भीतीदायक वाटतंय आणि यांनी तिथं जाऊन काढलीत म्हटल्यानंतर यांच्या धैर्याला तर सलाम केला पाहिजे. आमचे मित्र गोविंदा काळे हेही पर्यटनाच्या निमित्ताने आम्हाला घेऊन आले. हा जो जुन्नर तालुक्याचा जो शेवटचा टोक आहे ते आंबे हातवीज गाव, तसं पठाराच्या नंतरचा भाग जो आहे कोकणकडा या परिसरात आहे. वरून दिसतायत ती ठाणे जिल्ह्यातली मुरबाड तालुक्यातली काही गावं आणि त्यातली अतिशय इटुकली पिटुकली दिसणारी अशी वरून सुंदर वाटणारी घरं सोबतच आहेत. एकदम सुंदर आणि मोठी वाटणारी अशी दोन धरणं. नावं तर काही सांगता येणार नाही, कदाचित पुढच्या वेळेस जरा जास्त अभ्यास करून यावं लागेल. पण या सुंदर परिसराची सफर घडवल्याबद्दल आमच्या मित्रांचे मला मनोमन आभार मानावेसे वाटतायत. आणि केवळ पुस्तकातून वाचनातून अनुभवलेलं हे सह्याद्रीचं भीषण रुद्र रूप हे प्रत्यक्ष पाहण्याची संधी ज्यांना मिळाली ते खरोखर सुदैवी म्हणावे लागतील. आणि या कड्याकपाऱ्यांमध्ये अनेक वेळा दगडधोंड्यांमध्ये ही फिरणारी जी माणसं आहेत, या निसर्गाशी एकरूप झालेली ही जी आदिवासी जनता आहेत, यांच्या दैनंदिन कष्टाला म्हणा, धैर्याला म्हणा, याला सलामच करायला पाहिजे. कारण आपण अतिशय सेवा सुविधांयुक्त जगात वावरत असलो तरी हा भाग बघता अतिशय दुर्गम आणि सेवा सेवा सुविधांच्या पासून काही अंतरावर असणारा भाग दिसतोय. आणि निश्चितच सगळ्यांनी अनुभवण्यासारखा, पाहण्यासारखा भाग आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. नमस्ते. नमस्ते मत म्हणायला.